हे आपलं 2 दिवसाचं ताक आहे, म्हणजे काल ताक केलेलं आहे हे आपण परवाच्या दिवशी विरजन घातलेलं रात्री, काल ताक केलं आणि आज आता आपल्याला मठ्ठा करायचा आहे याचा. कारण एक दिवसाचं चांगलं 2 दिवसाचं ताकच पाहिजे, थोडं आंबट ताक असलं म्हणजे मठ्ठा छान होतो. तर त्या मठ्ठ्यासाठी आपण पळी गॅसवर तापायला ठेवलेली आहे फोडणीसाठी, आणि मठ्ठ्यासाठी आपलं ताक इथं तयारच आहे. आपण त्यासाठी आपण इथं मठ्ठ्यासाठी आपण ताक तयार करून घेतलेलं आहे. त्याच्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे, त्यासाठी आपण थोडीशी कढीपत्ता पण घेतलेला आहे, हे ताजा तोडून आणला आहे आपण. थोडंसं आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीर पेस्ट केलेली आहे, मोहरी जिरं. आता आपण त्याच्यासाठी थोडंसं मीठ घालू मठ्ठ्यामध्ये. मठ्ठा करायचा आहे ना, ताकामध्ये थोडंसं मीठ घालू आपण. आणि थोडंसं ताक आंबटच असलं म्हणजे काय होते, गोड आंबट साखर थोडीशी आपण चवीसाठी घालणार आहोत. गोड आंबट असलं मठ्ठा म्हणजे छान लागतो, थोडं आंबट ताक असल्यामुळं. त्यामुळं आपलं थोडं, आणि याच्यामध्ये टाकू आपण हे कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं लसूण ही पेस्ट. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. हे आपण छान सगळं मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण सगळं मीठ, साखर आणि ते पेस्ट टाकलेली आहे, थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपल्याला चांगले एक मिक्स करून घेतलं आहे. आता फोडणीसाठी इकडं पळी ठेवली आपण. आता यामध्ये आपण तेल तापलं का बघू. आपलं तेलही तापलेलं आहे. आपण थोडीशी मोहरी टाकू, थोडीशी जिरे टाकू, अंदाजेच थोडे थोडे टाकणार आहोत. थोडीशी कढीपत्ता. फोडणीमध्ये लागलीच ते ओला ओला धुतलाय ना आता, त्यामुळं थोडीशी कोथिंबीर आपण टाकून घेऊ. फोडणी ओतून घेऊ आपण ह्याच्यामध्ये सगळी अशा प्रकारे. झाला आपला मठ्ठा तयार. अगदी असा तुम्ही पाहू शकता किती छान हा कसा छान कलर आलाय आपला मठ्ठा. अगदी बा मैत्रिणींनो, काहीतरी वेळ लागतो का मठ्ठा करायला? ताक तयार असेल, रेडी असेल तर आपण नक्की करून पहा. किती छान कलर आलेला आहे आणि हे खूप छान लागतं चवीला आणि थंडावा खूप देते. अधूनमधून मठ्ठा जेवणामध्ये नक्की केला पाहिजे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.